पंढरपूरच्या काही हाकेच्या अंतरावर असणारे अल्पावधीतच लोकप्रिय झालेले प्रोप्रायटर जाधव बंधू यांच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेले हॉटेल जाधव वाडा. आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल जाधव वाडा स्पेशल. स्पेशल शीख कबाब, बंजार कबाब, पापलेट फ्राय, सुरमई फ्राय, कोळंबी फ्राय, मटन थाळी, चिकन थाळी, गावरान चिकन थाळी, मच्छी थाळी, चुलीवरच्या भाकरी, स्पेशल काळा मसाला, रेग्युलर लाल मसाला, काळा मसाला मालवणी, मटका चिकन, चिकन हंगामा, तंदुरी चिकन टिक्का, चिकन मटका बिर्याणी, मलाई टिक्का, त्याचबरोबर मटका मटन, मटन मटका बिर्याणी, मटन मोगलाई, sea food mutton, chicken Kurkura, शीख कबाब यासह विविध व्हेज नॉनव्हेज मेनू उपलब्ध. आता घर बसल्या करा ऑर्डर झोमॅटोवरती. आमचा पत्ता आनंदनगर, टाकळी रोड, पंढरपूर. संपर्क आठ सहा सहा आठ सात तीन तीन.
पुण्यातील गुन्हेगारी प्रवृत्तीबाबत सातत्याने चर्चा होत असते. त्यात उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे सुपुत्र पार्थ पवार यांनी पदाधिकाऱ्यांसह गुंड गजा मारणेच्या घरी भेट दिली. या भेटीचे फोटो सध्या सोशल मीडियावर चांगलेच व्हायरल होत आहेत. तसेच या भेटीवर अनेक प्रश्न देखील उपस्थित झाले आहेत. त्यावरून विरोधकांनी अजित पवार गटांवर निशाणा साधलाय. या संदर्भात अखेर अजित पवारांनी भाष्य केलं आहे. पार्थ पवार आणि गुंड गजा मारणेची भेट अतिशय चुकीचे असल्याचे अजित पवार यांनी म्हटलं आहे. अजित पवार म्हणाले, पार्थ पवार यांनी गुंड गजा मारणेची जी भेट घेतली आहे ते अतिशय चुकीचं झालं आहे. पण पार्थ ज्या घरी गेला होता त्या ठिकाणी गजा मारणे आला होता. माझ्यासोबत देखील असाच प्रकार घडला होता. मात्र मी आता या संदर्भात काळजी घेतो आणि पोलिसांना आधीच सांगून ठेवतो. दरम्यान गेल्या काही दिवसांपासून अजित पवार गटाकडून पुण्यातील विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेतला जात आहे. याच पार्श्वभूमीवर पार्थ पवार, माजी नगरसेवक बंडू केमसे, माजी महापौर दत्ता धनकवडे, माजी नगरसेवक दीपक मानकर हे कोथरूड विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेण्यासाठी गेले होते. त्यावेळी गजा मारणे आणि पत्नी जयश्री मारणे यांची पार्थ पवारांनी भेट घेतली. तेव्हा गजा मारणेकडून पुष्पगुच्छ देऊन पार्थ पवारांचे स्वागत करण्यात आले. त्यामुळे या भेटीनंतर राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. मुळशी तालुक्यातील गजानन मारणे उर्फ गजा मारणे हा पुणे शहरातील कुख्यात गुंड आहे. गुन्हेगारी क्षेत्रात गजा मारणेवर खंडणी, हत्या, मारामारी यासारख्या असंख्य गुन्ह्यांची नोंद आहे. पुणे शहरात त्याच्या विरोधात गंभीर गुन्हे दाखल आहेत. दोन हजार चौदामध्ये एका हत्येप्रकरणी गजा मारणेवर कारवाई करण्यात आली होती. नवी मुंबईतील तळोजा जेलमधून सुटका झाल्यावर गजा मारणेच्या स्वागतासाठी मोठ्या संख्येने चाहते जमले होते. मुंबई ते पुणे हजारो गाड्यांच्या ताफ्यात गजा मारणेची रॅली काढण्यात आली. त्यावेळी गजा मारणे प्रसिद्धीच होता.